मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्व? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर भावा आणि बहिणींनो, 2 दिवस झाले मी ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. मला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ॲडमिट करायला सांगितले. तब्येत खूप खराब झालेली आहे आणि आत्ताच आजी, मामी, सगळे पाहुणे रावळे येऊन बघून गेले. मगच व्हिडिओ काढायचा होता, पण आजूबाजूनं भरपूर माणसं आहेत ना, कुणाला आवडते कुणाला नाही आवडतं, त्यामुळं आई म्हणली नको काढू इथं, त्यामुळं नाही काढला. मग आता सगळे जिकडं तिकडं गेले, त्यामुळं म्हणलं आता एक ब्लॉग बनवावा छोटा. हे बघा, बघू शकता हाताला सलाईन चालूच आहे. हे बघा, बघू शकता, हे काल आल्यापासून हे तिसरं सलाईन आहे. आणि हे बघा, इथं माझ्या उशाला एक दोन बॉटल ठेवलेले आहेत. इकडं बघा, दोन झाल्या आता, त्या दोन दोन चढवण्यासाठी ठेवलं होतं. इकडं बघा, हे आईनं पसारा ठेवला आणि इथं मी आराम करते. बाजूला सलाईन लावले. तर सगळे मिळून सहा सलाईन व्हायला लागलेत बघा, एवढी तब्येत घसरली माझी. तर भाऊ आणि बहिणींनो, माझ्यावर लय मोठे मोठे संकट येत चालले तर आणि तेवढ्या संकटाला मी तोंड देत चालले. आताशी कुठंतरी चांगल्या प्रकारे जॉब करत होते, माझी तब्येत अचानक खराब झाली, ती पण मला ॲडमिट करून घ्यायचीच वेळ आली. एवढी सलाईन वगैरे लावले, इंजेक्शन, सहा इंजेक्शन दिलेत आले. तर बघू शकता माझी अवस्था अशी झालेली आहे, बोलावं पण वाटत नाही, तरी पण म्हणलं आता चला एक व्हिडिओ बनवावाच, त्यामुळं म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनवावा. ड्युटीला पण नाही 3 दिवस झाले. आता ह्या दुखण्याचा परिणाम ते ड्युटीवर पण होते का काय असं वाटायला लागले मला. खरंच फार खडतर परिस्थितीतून पुढं चालले मी. अशक्तपणा तर लईच आलाय, अजिबात असं म्हणजे बोला वाटत नाही, चलू वाटत नाही. माझ्याच नशिबी अक्षरशः असं का आले काय माहिती. आता शिकच तरी चाललं होतं काम धंदा व्यवस्थित, कामावर पाणी फिरलं आणि पार दवाखान्यातच येऊन बसावं लागलं.
काय बोलू काही कळत नाही मला.